त्यामुळे अंबिकानगरमधला व्हिडिओ दोघांची हाणामारी त्याच्यामध्ये दिसते. काय नेमकं प्रकार आहे आणि कशावर तो वाद झाला?
तो प्रकार असा आहे की बऱ्याच वर्षापासून आमच्या एरियातले वरिष्ठ कार्यकर्ते बऱ्याच दिवसापासून वरिष्ठ नेते बऱ्याच दिवसापासून तिथं प्रयत्न करीत होते महानगरपालिकेकडे त्या रस्त्याचं सुशोभीकरण व्हावा.
नेते, नेते, वरिष्ठ नेते.
तर तो एक प्रस्ताव त्यांनी टाकला होता. तो प्रस्ताव महानगरपालिकेने मान्य केला पाठपुरावा केल्याच्या नंतर. आणि तिथं त्या रस्त्यावर बाबासाहेबाच्या चैत्यभूमीची जी गेट आहे, दीक्षाभूमीचं चैत्यभूमीचं चलचित्र, ते त्या त्या भिंतीवर काढायचं होतं आणि तिथं भगवान गौतम बुद्धाचा हाताचं चित्र टाकायचं होतं. तर तिथं काम करीत असताना कामगार आले. त्या कामगाराला येताना काही
काम कोणाचं होतं? काम कोणाचं आहे?
ते महानगरपालिकेचं काम आहे ते. पण महानगरपालिकेचं काम असताना ते महानगरपालिका स्वतः करीत नाही, ते कॉन्ट्रॅक्ट पद्धतीनं टेंडर काढून एखाद्या कंपनीला काम देते. तर ते कामगार आले, ते काम करीत असताना तिथं हे दोन, एक लेडी आणि एक मुलगा तिथं येऊन त्या कामगाराला मारहाण करून काम बंद करायला लागले. तर त्यांना झालं ते काम बंद का करतात, हे असं असं कारण आहे. नाही नाही, आम्ही ITI टाकू, आम्ही ITI टाकलाय, ITI टाकू याच्यावर, नाही तर आमचं काय ते करा. नेमकं काय करा ते जो काम करतो त्याला माहिती आहे. त्याला मारहाण केली त्यांनी. त्याच्यानंतर मी तिथं समजवायला गेलो त्यांना किंवा ते असं असं काम आहे, ते बाबासाहेबाचं चलचित्र भगवान गौतम बुद्धाचा हात बनवायचा आहे आणि जे चैत्यभूमीला गेट आहे ते गेट आपल्याला बनवायचं आहे, तिथं दुसरं काय बनणार नाही. आणि ते जो खालचा विषय आहे गटाराचा, ते तर तेव्हा त्यांच्या तोंडात गटार बिटार काही नव्हतं. मग त्यांची खंडणी मागण्याची प्रवृत्तीसारखे पैशाचा आवाज केला त्यांनी. कितीची वर्क ऑर्डर आहे, किती पैसे आहेत बोलत ते का आपल्याला काय माहीत नाही, आपण कार्यकर्ता आहे, आपलं होतंय, कोणीतरी मागणी करून आणलेलं आहे कार्यकर्त्यांनी, चांगले होतंय होऊ द्या. त्याचा अर्थ ती जी पोरगी आहे ती
काय नाव, काय नाव?
योगिता गजबे, योगिता गजबे ती मुलगी बोलली डायरेक्टच, तुम्ही RPIचे आहेत ना, मग तुम्ही RPIचे लोक दलाल आहेत, आम्ही वंचितचे लोक आहेत, वंचितचे लोक आहेत, आम्ही सांगू तेच करा, नाही तर आम्ही माहितीचा अधिकार टाकू, आम्ही कोण आहेत तुम्हाला माहिती आहेत. ते असे माहितीचे अधिकार टाकून महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याला पण त्रास देतात, पैसे उकळण्याचे प्रयत्न करतात. तर माझं एवढंच म्हणणं आहे वंचितच्या नेत्याला,
नाही, पुढं कसं काय झालं तुझं
ते बोलतो ना मी, माझं एवढंच म्हणणं आहे वंचितच्या नेत्याला की असे कार्यकर्ते तुम्ही कार्यकर्त्याला त्रास देण्यासाठी पक्षात ठेवलेले आहेत का? माझा पहिला सवाल हे आहे. दुसरी गोष्ट अशी साहेब, मी भारतीय दलित पॅंथरपासून चळवळीत काम करतोय आणि मी त्या चळवळीचा कार्यकर्ता आहे.
मी आर महिलेला बहिणीसारखा समजतो, रात्रीच्या 2ला 3ला द्यायला घरी सोडतो आणि त्या मुलीला केवळ खंडणीसाठी, माझा काही सामान नसतात ते काम आहे.
मार नको.
आमचे एक कार्यकर्ते होते, ते राशन कार्डाला ऑफिसर होते, त्यांच्या मुलाला ते काम भेटलेलं होतं. त्यांना तिथं कोणी मदत करीत नव्हतं, म्हणून त्यांनी मदतीचा हाक मला दिला. आणि नेमकं 5 तारखेला त्यांचं कोणीतरी वारलं, ते पुण्याला गेलं, मला बोलले मगरे साहेब त्याचं ध्यान द्या थोडं. त्या दिवशी यांनी षडयंत्र करून मला फसवलं, माझ्यावर मारहाण केली. मारहाण केल्याच्या नंतर त्या पोरीना मला मारायला गेली, मी त्याचा हात धरले की बाई तू मारू नको मला, काय तुझ्या प्रश्न ते सांग, तुला जे विचारायचं आहे तो महानगरपालिकेत विचार. तर तिनं फोन करून दुसऱ्याला बोलून घेतला आणि त्याने डायरेक्ट मला मारहाण केली आणि बेदम मारला. माझ्यावर 354चा गुन्हा दाखल केला राजू डावरे आणि ते योगिता गजबे या दोघांनी असा प्रसंग माझ्यावर वाढवला आणि 354चा गुन्हा माझ्यावर दाखल केला. तिथं पण येऊन त्यांनी वंचितच्या घोषणा दिल्या, आम्ही वंचित बहुजन आघाडीचे आहेत, ही केस घ्या नाही तर आम्ही जर खाऊ, आम्ही मरून जाऊ. ते भलतंच काय काय बोलत गेले आणि तो गुन्हा माझ्यावर दाखल झाला. आणि आज बोलतात की आम्ही माघारी घेतो, स्वतःच ते बोलतात. आणि व्हायरल केली माझ्या नावाची क्लिप सगळी की असं करतेत तसं करतेत. मग हे कार्यकर्त्याला बदनाम करायचंय. मग वंचितवाल्यांनी असं ठरवलं की आंबेडकर चळवळीत काम करणारा व्यक्ती, त्याने आंबेडकर चळवळीत काम करू नाही का? त्याने आंबेडकर चळवळीत काम करू नये का? का आंबेडकर चळवळ या वंचितवाल्याला संपवायची का? तर मला माझ्यावर जी खोटा खोटा गुन्हा दाखल केला तो खोटा आहे, एवढंच मला बोलायचं. नाव सांग, नाव सांग.
मी आपल्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातील दलित, पददलित, सामाजिक, राजकीय चळवळीत काम करणाऱ्या सर्व नेत्यांना विनंती करतोय, सर्व समाजाला विनंती करतोय की कारण वंचित पक्षाच्या जे काही पदाधिकारी आहेत, खास करून आता ते नाव घेतलं राजू दावरे, योगिता गजबे आणि शोभा सोनवणे, ही जी मंडळी आहेत, खास करून ठाणे महानगरपालिकेत ज्या ज्या ठिकाणी कोणी कुठलंही काम जर घेतलं, खरं तर तो भाग, तो चौक होता, तो चौक रस्ता रुंदीकरणात सुशोभीकरण करण्याचा विषय महानगरपालिकेच्या पाठपुरावा आम्ही सर्व बऱ्याच लोकांनी केले आहे. खास करून तो निधी आणण्यासाठी आमचे सुखदेव वाळे यांनी निधी आणण्यासाठी भरपूर प्रयत्न करून तो निधी आणला, एक सामाजिक बांधिलकी म्हणून किंवा तो चौक सुशोभीकरण करण्यासाठी खासदार निधी आणला. खासदार निधीचा महानगरपालिकेतर्फे रिसर्च टेंडर निघालं. टेंडर निघाल्याच्यानंतर संबंधिताला टेंडर लागलं. तो माणूस आमचा कुठलाही वैयक्तिक परिचित किंवा आमच्यासोबत राहणारा वागणारा कोणी नाही. त्याच्यानंतर ते कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने एकाच आपल्याच समाजाच्या, आमच्याच समाजाच्या एका मुला जो आपला जुना कार्यकर्ता होता, म्हणजे गायक होता, कवी गायक बाळहरी झेंडे म्हणून नावाचे कवी गायक, त्यांचा मुलगा, त्यांच्या मुलाला ते टेंडर काम करण्याचं दिलं. ते सुशोभीकरण काम चालू असताना हे जे काय प्रकाश आंबेडकर साहेबांच्या नेतृत्वात वंचित पक्षात काम करणारी जी काय मंडळी आहे ते माहितीचे अधिकार टाकायचं आणि महानगरपालिकेच्या पदाधिकाऱ्यांना, अधिकाऱ्यांना आणि त्याचबरोबर ठेकेदारांना खंडणीसाठी पैसे मागण्यासाठी हा त्यांचा उपद्रव आहे. खरं तर जो काही माहितीचे अधिकार कायदा हा चांगल्या उपक्रमासाठी आहे, पण काही वंचितची काही जी ही महिला आहे हिचं नेहमीच माहितीचे अधिकार टाकून सेटलमेंट करणारे लोक आहेत हे. आणि त्याच ह्याच्यात प्रल्हाद मगरेसारखा एक सामाजिक राजकीय चळवळीत आमच्या पॅन्थर चळवळीपासून काम करणारा प्रल्हाद मगरे होती. ज्या प्रकारे त्या मुलाने मारहाण केली ते चुकीचं आहे. त्याचबरोबर त्या महिलेने 354 सारखा चुकीचा आणि भयानक गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केला, दाखल केला खरं. आणि त्याच्यासोबत ही शोभा सोनवणे नावाची तिथली एक महिला आहे, ती योगिता गजबी आहे आणि राजू डावरे आहे. बरं, त्या लोकांच्या वरिष्ठ जिल्हाध्यक्षांना पण आम्ही ह्या चुकीच्या गोष्टी कळवल्या, त्यांनी पण ते प्रयत्न केले, पण ते कुठल्याही परिस्थितीत वरिष्ठाच्या ऐकण्याच्या मूडमध्ये नव्हते, कारण त्यांना पाहिजे होते पैसे. त्यांना त्या ठेकेदाराकडून, त्या कॉन्ट्रॅक्टरकडून, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याकडून पैसे पाहिजे होते, म्हणून हा केलेला केवळ षडयंत्र आहे. आणि त्याच्यात आमच्या मगरेसारख्या कार्यकर्त्याला बकरा बनवण्याचं काम केलं, त्यांना मारलं, हे चुकीचं आहे. आणि त्याबद्दल त्या लोकांनी जे काही घडवले ह्याचा आम्ही संपूर्ण ठाणे शहरातील लोक, समाजातील लोक ह्याचा निषेध करतो आणि निषेध करणार आहोत. कारण ही जी प्रवृत्ती आहे, माझा विनंती आहे रेखाताई ठाकूरांना, माझा विनंती आहे बाळासाहेब आंबेडकरांना की अशी चुकीचे लोक आपल्या पक्षात ठेवून तुम्ही आंबेडकरी चळवळ बदनाम करण्याचा प्रयत्न करतायत का? बाळासाहेबांना माझी हात जोडून विनंती आहे की मगरे साहेबांसारखा कार्यकर्त्याची तुमच्या एका जर तिथं तुम्ही विचारपूस केली, तिची पूर्व इतिहास तपासला तर तुमच्या लक्षात येईल की कशा टाईपचे माणसं आहेत ती आणि ते पूर्वी काय करत होते आणि आज त्या आपल्या पक्षात बाळासाहेबांचं कवच, राजकीय कवच आपल्या अंगावर पंघरून हे खोटे काम करण्याचे माहितीचे अधिकार टाकायचे आणि पैसे घ्यायचे, स्वतःची उकळ पांढरी करायचे, ही जे काय सवय लागलेली आहे ही सवय बाळासाहेबांना, रेखाताई ठाकूरांना माझी हात जोडून विनंती आहे, अशा लोकांना आपल्या पक्षात ठेवून पक्ष बदनाम करून घेऊ नये. त्यांना त्याची पक्ष विरोधी कारवाई करून पक्षातून काढून टाका अशी माझी त्यांना कळकळीची आहे. आमची जर काय चूक असेल तर आपण स्वतः तपासून बघा, आम्ही खोटं बोलत नाही, खोटं काम करत नाही. पक्ष किंवा पक्षविरोधी हा विषय नाही आहे, ही समाजात लागलेली कीड आहे. ती कीड आमच्यासोबत आम्ही ठेवलेली नाही, ती तुमच्यासोबत आहे. त्याचा वेळेस बंदोबस्त करावा अशी आमची ह्या आपल्या प्रेस मीडियाच्या माध्यमातून, फेसबुक माध्यमातून आमची आपल्या सगळ्यांना विनंती आहे. मी एवढंच बोलतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
जो जो प्रकार घडलेला आहे हा अत्यंत दुर्दैवी प्रकार आहे. प्रल्हाद मगरे आणि आम्ही या ठिकाणी होतो. इथून प्रल्हाद मगरे आणि या ताई सातपुते ताई हे दोघंजण पुढे गेले आणि नंतर भास्कर वाघमारेनंतर आम्ही बाय रोड चाललो होतो जेवायला, जेवलो. नंतर यांना फोन आला की मगरेला मारलं. समोर जरा मगरे हा 40 वर्षाचा म्हणजे निष्पाप कार्यकर्ता आहे. प्रल्हाद मगरे हा निष्पाप कार्यकर्ता आहे. ही वागळेला म्हणजे हे आहे जाण वागळे पोलीस स्टेशनला. अशा माणसाला मारल्यानंतर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला ते सहन झालं नाही, म्हणून मी स्वतः त्या ठिकाणी गेलो पोलीस स्टेशन आणि पोलीस स्टेशनला काय सांगायचं होतं ते सांगितलेलं आहे. आणि म्हणून ही प्रवृत्ती वाईट आहे आणि ही प्रवृत्ती आत्ताची नाही आहे, 15 वर्षापूर्वीची चालू आहे ठाण्यात. 15 आणि हे पोलीस खात्यामध्ये त्यांचं रेकॉर्ड काय आहे हे सर्वांना ज्ञात आहे. यासंबंधी मी माननीय नामदार मुख्यमंत्री साहेब हे संघटित गुन्हेगार आहेत, असे नाही, संघटित गुन्हेगार आहेत आणि यांचा बंदोबस्त करून यांना तडीपार करा म्हणून मी विनंती अर्ज तयार करायला घेतला आहे याच्याच वतीनं. आणि तो रामदासजी आठवले साहेबांच्या मार्फत मुख्यमंत्री साहेबांना भेट घेऊन हे प्रकरण धसास लावण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हातारी मेली दुःख नाही, काळ सुखावता कामा नये. ही प्रवृत्ती घातक आहे आणि यांचा सगळं तर संघटित गुन्हेगार आहे. ते संघटित गुन्हेगारीमध्ये सर्व काय आलं, म्हणजे दुसरं बीड करायचं का इथं? आणि म्हणून आपण पत्रकारांनी योग्य असं ही बातमी रिलीज करून बाळासाहेब आंबेडकर, ठाकूरताई यांच्यापर्यंत कशी जाईल याचा प्रयत्न करा.